हॅलो नमस्ते. हे बघा, आपण हे अस्तर आणि साडीचा कपडा आपण हा जोडून घेतलेला आहे. हे आपण सगळे पार्ट्स जोडून घेतलेले आहे. याचा आधी आपण कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. आता आपला हा शिवणकामचा व्हिडिओ असेल. तर बघा, मी असे व्यवस्थित सगळं कटिंग करून आणि जो पाठीमागचा गळा आहे हा पलटून घेतलेला आहे. याला पायपिंग करायची गरज नाही. अशा प्रकारे मी हे सगळं जोडून घेतलेलं आहे. आता आपण हे शिवणकाम बघू. बघा, ही कटोरी आहे. आता आपल्या कटोरी तयार झालेली आहे. तर आपण याच्यावर कटोरी टक्स टाकू. तर मी या साईडने 1.5 आणि उंचीनुसार 2.5 आणि हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचा. हा आपला कटोरीचा टक्स आहे. याला आपण शिलाई टाकून घेऊ. ही डबलची शिलाई टाकून घ्यायची. बघा, अशा प्रकारे आपली ही कटोरी तयार झालेली आहे, एकदम छान व्यवस्थित. तशीच आपण हे दुसरीही तयार करून घेऊ. 1.5 आणि 2.5ची. बघा, इकडनं 1.5 आणि या साईडने 2.5 असं हे जोडून घ्यायचं. डबल शिलाई टाकायची, याच्याने लॉकही होतं आणि डबल शिलाई होते. हे बघा, आपल्या दोघी कटोऱ्या छान आलेल्या आहे. आता आपण याला साईड पीस जोडून घेऊ. हे बघा, आपण साईड पीसवर ठेवून कटोरी हे जोडून घेऊ आणि हे दोघं असं व्यवस्थित ठेवून जोडून घ्यायचं. आपली शिलाई मार्जिन नुसार जोडून घ्यायचं. हे बघा, आपले जोडून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण कटोरी जोडून घ्यायची. आणि हे बघा, हे दुसरीही तयार करून घेतली आपण सेम त्याच पद्धतीने. आणि आपली ही योगपट्टी आहे. हे बघा, शिद्यावर उलटं ठेवायचं. हे आपण अशी जोडून घेऊ. हे बघा, अशी आपली जी मार्जिन असेल पाव इंच या अर्धा इंच त्यानुसार हे जोडून घ्यायचं. ही योगपट्टीला आपण जोडत आहे, तर याच्यावर डबल शिलाई घ्यायची. हे बघा, आपली ही योगपट्टी जोडून तयार झालेली आहे.
आणि आपली ही काच बटन पट्टी हे आपण जोडतोय. हे बटन पट्टी आहे. हे जे आपला समोरचा भाग आहे सरळ समोर ठेवायचा आणि बटन पट्टी उलटी ठेवायची. त्या पट्टीला आता आपण हे दाब शिलाई टाकून घेऊ आणि हिला आतमध्ये पलटवायचं आहे. हे बघा आपण, आणि पुन्हा हिच्यावर दाब शिलाई द्यायची. बघा हे दाब शिलाई दिलेली आहे, आपली व्यवस्थित कटोरी आलेली आहे. आणि हे एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं आणि आतमध्ये पट्टी पलटून घ्यायची. नंतर याच्यावर आपण तुरपाई करून घ्यायची. ही शिलाई काढून घ्यायची आणि मग तुरपाई करायची. हे बघा अशा प्रकारे आपली आली काचपट्टी झाली. आता आपण बटन पट्टी तयार करणार. ती आपण 1.5 इंचाची घ्यायची आणि हे 2-2.5 इंचाची घेतली चालते हे बटन पट्टी, कारण आपल्याला पलटवावं लागते. आता आपण उलट्यावर ही पट्टी सीधी ठेवली आणि हिला समोरच्या भागाकडे पलटून घ्यायची. हिला जसं ॲडजस्ट करून पलटवायची. आपल्याला तयार पट्टी 1 इंच 1.25 इंचाची ठेवायची, त्या पद्धतीने पट्टी ठेवायची. बाकीचं सगळं आतमध्ये पलटून घ्यायचं. हे बघा आपली हे बटन पट्टी ही लावून तयार झालेली आहे. आणि आता ह्या दोघी पट्ट्या लावून तयार झालेल्या आहे. आणि आपला पाठीमागचा भाग हे आपण गळा पलटून घेतलेला आहे. आणि आपण याच्यावर कमरेचे टक्स टाकणार. हे बघा इथून मी 4.5 आणि इथून 4 गळ्याच्या खाली घ्यायचं, इथून 4.5 आणि इथून 4, अशा प्रकारे आपण कमरचे टक्स टाकून घेऊ. हे अर्धा इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने शिलाई टाकायची. इथे पुन्हा डबल शिलाई करायची. बघा या साईडनेही तसंच करायचं. अर्धा इंचाची मार्जिन घेऊन पलटून घ्यायचं. हे आपण डबल शिलाई पण होते आणि लॉक पण होतं. बघा अशा प्रकारे आपण कमरेचे हे टक्स टाकलेले आहे आणि असं व्यवस्थित ठेवून पाव इंच किंवा अर्धा इंच हे कटिंग करून घ्यायचं, सरळमध्ये येतं, कारण आपण कमरचे टक्स दिले तर ते खालच्या साईडला वाढतं. हे बघा आपली ही कमरपट्टी, हे मी 1.5 इंचाची पट्टी घेऊन पाव इंच पलटून घेतला आणि मग ही पट्टी जोडून घेते. हे अर्धा इंच शिलाई मार्जिन टाकून जोडून घ्यायची, उरलेलं कट करून घ्यायचं आणि पुन्हा दाब शिलाई टाकून घ्यायची. आणि हे आतमध्ये पलटून घ्यायचं. याच्यावर शिलाई टाकल्यावर नंतर ब्लाऊज शिवून झाल्यावर याच्यावर तुरपाई करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे आपला हा मागचा भाग तयार झाला. बघा हे गळ्याची समोरच्या गळ्याची आपण हे पायपिंग करून घेऊ. ही क्रॉसमध्ये पट्टी तयार करून जोडून घ्यायची. हे इथे पट्टी पलटून घ्यायची आणि लॉक करून घ्यायचा आणि हे छोटे छोटे कट द्यायचे. कट दिल्याने पट्टी लवकर पलटते. आता ही अस्तरची पट्टी आपली आली, साडीचा कपडा नाही तर मी पायपिंग नाही करत आहे, हे पलटून घेत आहे. बघा हे आपण दाब शिलाई टाकून घेतली आणि हे आपण व्ही आकाराचे हुक लावण्यासाठी जे घरं आहे ते तयार करायचे. बघा घाई असले तर मी असे व्ही आकाराचे टाकून घेते, नाहीतर जे आपले विणकामवाले असतात तेही बनवते.
बघा अशा प्रकारे आपल्याला व्ही आकाराचे हे आडे आपण टाकून घेतलेले आहे आणि गळा आपण पलटून घेतलेला आहे. तसंच आपण हा दुसराही पट्टी लावून पलटून घेऊ. हे बघा दोघी गळ्यांची पट्टी आपण पलटून घेतली आणि असं चेक करून घ्यायचं आहे आपली पट्टी व्यवस्थित आहे. आणि आपलं तर हे पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग हे आपण शोल्डर जोडून घेऊ. शोल्डर आपण हे अर्धा इंचाचं जोडणार. जर आपला पाठीमागचा गळा खोल आहे तर आपण शोल्डरकडे थोडं जास्त दाब द्यायचा. हे बघा असं चेक करून घ्यायचं. हे दोघे भाग आपला व्यवस्थित बराबर आहे. हे दोघे शोल्डर आपण जोडून घेतले. आणि आपली ही बाही जो खोल भाग आहे तो समोरच्या भागाकडे घ्यायचा आणि मध्य भागाकडून मी हे जोडून घेतली आहे. हे बघा अशा प्रकारे आपण हे एक साईड जोडले. तसंच आपण सेंटरमधून दुसऱ्या साईडने जोडून घ्यायचं. हे बघा हे एक साईडनं जोडल्यावर पुन्हा डबल शिलाई आपण टाकून घ्यायची. बघा आपण हे डबल शिलाई टाकून घेतली आणि बघा अशा प्रकारे आपण ही बाही जोडलेली आहे. व्यवस्थित हाताने फिनिशिंग करून घ्यायचं. नंतर शेवटून आपण प्रेस पण मारून घ्यायची. बघा दोघी बाह्या जोडलेल्या आहे मी. आणि आता आपण फिटिंग करणार आहे. फिटिंग मी दंडघेर हे 6.75 घेतलेले आहे आणि आपले हे चेस्ट मी हे 10.5वर लावणार. हे बघा 10.5.
आणि कमर हे 9, कमर हे 9 वर लावलेलं आहे आणि हे 10.5. हे तिन्ही पॉईंट आपण जोडून घ्यायचे. व्यवस्थित सरळ रेष येते. हे बघा, आणि या साईडने तसंच करून घेऊ. हे 9 इंच आणि इथे 10.5 हे असं जोडून घ्यायचं. आणि दंडघेर आपण हे 6.75 आणि हे जोडून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हे बघा फिटिंगचे माप टाकलेले आहे. आणि हा पाठीमागचा भाग हा डबल घडी करून इथेही 9 9चं नशान लावणार आपण दोघी साईडने. आणि बघा हे फिटिंग आपण अशा प्रकार करणार, हे दोघे पॉईंट जोडणार. हे बघा अशा प्रकारे आपण हे फिटिंग करणार आणि या साईडनेही शिलाई टाकून घ्यायच्या, 2-4 शिलाई आतमध्ये टाकून घ्यायच्या आणि जे साईडचं आहे हे कटिंग करून घ्यायचं, व्यवस्थित फिनिशिंग द्यायची. बघा या साईडनेही तसंच करून घेऊ आपण. जे निशाण लावलेलं आहे त्याच्यावर आपण शिलाई टाकून घेऊ आणि साईडकडनंही 3-4 शिलाई टाकून घ्यायच्या. जे एक्स्ट्राचं हे कटिंग करून घ्यायचं, व्यवस्थित फिनिशिंग येते. आणि हे आतमध्ये 3-4 शिलाई टाकून घ्यायच्या मार्जिनच्या. हे बघा आपण अशा प्रकारे फिटिंग टाकलेली आहे आणि आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. बघा व्यवस्थित आपलं ब्लाऊज आलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे ब्लाऊजची कटिंग आणि शिवणकाम केलेलं आहे. कटिंगचा व्हिडिओ आधी टाकलेला आहे, हा फक्त शिवणकामचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बघा, आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. ब्लाऊजविषयी विचारायचं असेल तर नक्की विचारा. Thank you.